हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपला नवीन व्हिडिओमध्ये. आज मस्त मी मार्केटला गेलो होतो, मच्छी मार्केटला, तर मला आज बोंबील दिसले. तर आज मस्त तवा बोंबील फ्राय बनवूया आपण मित्रांनो. जशी माझी आई मला जुन्या पद्धतीने तवा बोंबील फ्राय बनवून खाऊ घालायची, तसंच मी आज तुम्हाला मस्त जुन्या पद्धतीने तवा बोंबील फ्राय बनवून दाखवणार आहे. पण मित्रांनो, मी बऱ्याच वेळा बघतो की तुम्ही व्हिडिओ पाहता आणि सबस्क्राईब करत नाही. मित्रांनो प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. चला मग तवा बोंबील फ्राय आज मस्त बनवूया आपण. चला मित्रांनो, आता बोंबील आणल्यात आपण, मस्त आपण तवा फ्राय बनवूया. आपण याला अगोदर धुवून घेऊया. बघा मित्रांनो, मी मच्छीवाल्यांनी ऑलरेडी असं मधूनच कटिंग करून आणलंय. याला मस्त आपण तवा फ्राय करणार आहे म्हणून मी अशा प्रकारे कटिंग करून आणलंय. आता याला मस्त धुवून घेऊया. 2-3 पाण्यामध्ये तरी धुवून घ्यायलाच लागेल आपल्याला. चला मित्रांनो, आपली मच्छी मस्त धुवून झाली. आता आपण याला जुन्या पद्धतीने आता आपण मच्छीला सुकवायला ठेवायचं. असा थाळा ठेवलाय, त्याच्या खाली रुमाल ठेवलाय. आता याला मच्छीला मांडूया. आणि याच्यावर पाटा ठेवूया. याच्यावर पाटा ठेवला ना तर ही पाणी जेवढं पण या मच्छीमधलं पाणी आहे ना सगळं निथळून जाईल. म्हणजे जुन्या लोक पहिले असेच करायचे, कारण हे मच्छी अशी डायरेक्ट बनवली ना त्याला भरपूर पाणी सुटते, म्हणून आपण अशा प्रकारे याला पाणी सुकून घ्यायचं पूर्ण. चला आता अशा प्रकारे पूर्ण असं रुमाल झाकून ठेवला. आता ह्याच्यावरती पाटा ठेवूया आपण. पाटा ठेवला की जेवढं पण मच्छीतलं पाणी आहे सगळं मुरून जाईल. मग त्याच्यानंतर फ्राय करायला पण मस्त चांगली चांगली फ्राय करून निघेल. चला आता अशा प्रकारे पाटा ठेवूया. चला आता ह्याला अर्धा तास तरी कमीत कमी ठेवायला लागेल. चला मित्रांनो, आता मच्छी फ्राय करायची आपल्याला. त्यासाठी मी मिरच्या घेतल्या, त्याला मस्त मिक्सरमध्ये वाटूया. आणि इथं तांदळाचं पीठ घेतलं आहे, लसूण घेतला आहे, छोटे छोटे बारीक कटिंग केल्यात मी, कढीपत्ता घेतला आहे. अगोदर आपण मिक्सरमध्ये याला वाटून घ्या. चला मित्रांनो, थोडीशी मिरची घेतली आपली, त्याच्यात टाकून देऊया. कढीपत्ता आहे आपण टाकूया, लसूण पण टाकून देऊया. हलकासा गरम मसाला टाकू.
काळी मिरी आहे, ती ऑलरेडी मी मिक्सरमध्ये वाटून ठेवली आहे, ती पण आपण थोडीशी टाकून देऊ. काळी मिरी आहे. जरा चवीपुरतं मीठ टाकू आपण, थोडीशी हळद टाकू, थोडीशी हिंग टाकू आपण. चला हलकासा त्याला मिक्स करू पाणी टाकून. आपण लसूण घेतला आहे, लसूणने अजून जरा मच्छीला चव येणार. मस्त बोंबील तवा फ्राय मस्त लागेल खायला. चला आता हे पूर्ण मिक्स झालं. आता आपण हा पाटा ठेवलेला मच्छीवरती अर्धा तास झाला आहे. आता याला काढून घेऊया. बघा अशा प्रकारे आपलं पूर्ण पाणी सुकून झाले. चला आता आपण फ्राय करायला सुरुवात करूया. चला आता आपण पॅन ठेवूया, गॅस पेटूया, मच्छी फ्राय करायला रेडी झालोय आपण. तर थोडंसं हे गरम होऊ द्या. बघा अशा प्रकारे मस्त असे जुने लोक असे पाट्यावरती ठेवून ह्या पूर्ण पाणी सुकून घ्यायचे. आता बघा ह्या अशा प्रकारे बघा मस्त सुकून झाली आहे मच्छी. आता आपण फ्राय करायला तयार झालोया. तर थोडंसं पॅन गरम होऊ द्या. चला आता आपला तवा तापलाय, हलकंसं तेल टाकून घेऊया आपण. चला आता फ्राय करायला सुरुवात करूया. हे आपण थोडं थोडं लावून घेऊया याला. मस्त असं लसूण लागायला पाहिजे जास्त, कारण लसूण जास्त लागला ना लसूणमध्ये जास्त चव आहे मच्छीला. मच्छीमध्ये लसूणची चव उतरली ना एकदम भारी लागते. बघा मित्रांनो, सगळे एक एक टाकून देऊया आपण. चला आता आपण एक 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 मच्छी फ्राय करू सुरुवात करूया. एक एक टाकून घेतो. तर एकदम लसूण लावला ना याला, कढीपत्ता लसूण, की मच्छी अजून छान लागते, चवीला पण भारी लागते, दिसायला पण भारी लागते.
चला मित्रांनो, आता त्याला 5 मिनटं आपण झाकण ठेवूया. 5 मिनटं होसपर्यंत फ्राय करायला ठेवूया. चला मित्रांनो, 5 मिनटं झालं, थोडीशी फ्राय झाली असेल. आता आपण पलटी करून घेऊया. पण मस्त क्रिस्पी झाली आहे. चला आता हे पलटी करून घेतलंय. आता पुन्हा 5 मिनटं आपण झाकण ठेवूया आणि याला अजून फ्राय करायला ठेवूया. चला मित्रांनो, आपले 5 मिनटं झाल्यात. बघा मस्त फ्राय पण झाल्यात. आता हे खायला रेडी आहे. आपण काढून घेऊया आणि आपण खाऊन पाहूया आता कसे झाल्यात ते. बघा मित्रांनो, अशा प्रकारे मस्त आपण तवा बोंबील फ्राय क्रिस्पी बनवल्यात. चला खाऊन बघतो. खूपच गरम आहे, पण खूपच छान झाल्यात मित्रांनो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.